भाऊ नमस्कार, कुठे आहेत मेंढर?
मेंढर खाली नदीवर गेल्यात पाण्यावर.
का बिबट्या काय म्हणतोय?
बिबटे आहे ना रानात.
वन खातं तुमची काळजी घेते का?
नाही, घेते घेते.
काय काय काळजी घेते?
घेते आणि आम्हाला टेंट दिलाय, बॅटरी दिली आणि म्हणेन त्या वेळेला फोन केलं तर येतात ते आमच्यापर्यंत.
वन खात्याबद्दल तुमच्या भावना काय?
भावना काय ना बा, या अशी काळजी घेतली अशीच घ्यावा. त्याच्यामुळे वन खात्यावर आमचे आभारी आहे आणि आमची अशीच काळजी राहू द्या, लक्ष ठेवा.
सर, आता तुम्ही यांची एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया ऐकलेली आहे. तुम्ही धनगर बांधवांना काय आवाहन कराल?
धनगर बांधवांना एवढंच आव्हान आहे, जे आम्ही शासनाने जे आपल्याला जे तंबू दिलेले आणि जे बॅटरी दिलेलं आहे ती बॅटरी नेहमी रोज चार्ज करून लावावी संध्याकाळी आणि जे तंबू दिले त्याचा नियमितपणे वापर करा फक्त.
हो हो, नाही नाही,
एवढी एक कळकळीची विनंती आहे आमच्या सगळ्या वन विभागाकडून. तेवढं तुम्ही वापर केलं, तेवढा जर तुम्ही वापर केला तर आम्हाला निवांत शांत झोप येते, एवढंच बाकी काय
आणि उघड्यावर झोपू नका.
सर, कधी कधी म्हणजे मेंढका ऊसाच्या कडेला किंवा शेताच्या कडेला मेंढरं चारत असतो आणि बिबट्या बाहेरून येतो, मेंढरू पकडतो आणि ऊसामध्ये घेऊन जातो. अशा वेळेला यांनी काय काळजी घ्यावी? अनेकदा असं म्हटलं जातं की आम्हाला पंचनामा करत नाही आणि पैसे मिळत नाहीत.
नाही. कसं आहे माहिती का, समजा आपल्या मेंढीवर अटॅक झाला आणि मेंढी उचलून नेलीच आहे, तर त्या बिबट्या मागं जाऊन त्या मेंढीला वापस आणण्याचा कधी प्रयत्न करू नका.
प्रयत्न नाही करा.
त्यांनी जी नेलेली आहे तर त्याला खाऊन द्या.
खाऊ द्या.
आपण ती भेटली किंवा नाही भेटली त्याची फरफट बघून, त्याचे जे बाकीचे पंजे वगैरे बघून सगळं त्याचं पंचनामा करून तुम्हाला नुकसान भरपाई भेटेल. आणि अजून माझं एक आपल्या माध्यमातून विनंती, जर कोणत्या मेंढपाळ बांधवांची जर अकाउंट काढलेलं नसेल, काही डॉक्युमेंट कमी असेल तर माझ्याकडे संपर्क करा. आपण एक स्वतः त्याला पत्र देतो आपण आणि बँकेत आपण इथं अकाउंट काढून घेऊ की जेणेकरून आपलं अकाउंट नाही किंवा डॉक्युमेंट नाही म्हणून प्रकरण केलं नाही असं नको व्हायला.
म्हणून नुकसान भरपाई.
कारण आता शासनाची सिस्टीम आली, पैसे आपल्याला कॅश देता येत नाही, डायरेक्ट अकाउंटवर जातात. तर त्यासाठी अकाउंट कोणाचं नसेल तसं पण सांगा, आपल्या लिस्ट आपण बनवून तसं पुढे काढून घेऊ. काय.
भाऊ, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव गंगाराम टकले.
किती बकरं आहेत?
आहे 300 350 आहेत.
चला, काळजी घ्या, धन्यवाद.